काही जण लवकर आयुष्यामध्ये यशस्वी होतात, तर काही जण पूर्ण आयुष्यभर सुद्धा यशस्वी होऊ शकत नाहीत. काहींना नशिबाची साथ असते, तर काहींना कष्टाची साथ असते. तर नमस्कार मित्रांनो, मी SAMBHAJI HANWATE, SanyamCreation या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण स्वतःची तुलना इतरांशी का करू नये किंवा का करावी, का ह्या गोष्टी महत्त्वाच्या का आहेत, याच्यावर आपण आज चर्चा करूया. तर आपण आज खास विषय असा होता की भरपूर लोकांचा असा प्रश्न असतो की म्हणजे त्यांचा असा गैरसमज असतो की माझ्या आयुष्यामध्ये मी खूप खूप कष्ट करतोय, खूप मेहनत घेतोय, पण मला अजूनही पाहिजे त्या पद्धतीने मला यश मिळालं नाही. आणि ते लगेच समाजामध्ये तुमच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना असे काही व्यक्ती आढळतात, त्यांच्या संपर्कामध्ये असतात, ज्यांनी काहीतरी वेगळं करून लगेच लवकरच त्यांना यश मिळालेलं असतं. तर ते स्वतःशी तुलना म्हणजे त्यांचं यश बघून स्वतः म्हणजे त्यांचा आदर्श न घेता किंवा त्यांनी कोणत्या पावलांनी कोणत्या मार्गांनी स्वतःला यश संपादन केलं हे न बघता फक्त त्यांची तुलना स्वतःशी करतात की मी स्वतःच म्हणजे मी असं का करू शकत नाही, स्वतःला कमी समजणं किंवा स्वतःच्या चुका काढणं, ह्या सगळ्या गोष्टी ते स्वतःच्या अंतर्करणामध्ये स्वतःला बघतात, आरशामध्ये स्वतःजवळ स्वतःला बघतात, त्यावेळेस ते स्वतःच्या कम्या म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या कमतरता शोधून काढतात. आणि याचा तुमच्या विचारावर असा परिणाम होतो की तुम्ही स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी समजता. पण असं न करता स्वतःला कुठेतरी चांगल्या प्रकारे स्टेबल ठेवण्यासाठी, स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी तुम्हाला ज्या तुमच्या संपर्कातल्या व्यक्ती ज्यांनी यशस्वीपणे पूर्ण आयुष्य चांगलं जगलेलं आहे, त्यांना जेवढं काही मिळवायचं होतं, त्यांची काही स्वप्न होती, त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलेले आहेत, अशा लोकांच्या संपर्कामध्ये तुम्हाला यायचे. त्यांनी कोणत्या गोष्टीचा वापर केलेला आहे आणि कोणत्या गोष्टीचा वापर करून कोणत्या म्हणजे कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या जे त्यांनी निवडलेले ध्येय होते, त्यांनी मार्ग होते, ते कशा प्रकारे त्यांनी ते मिळवलेले आहे, हे तुम्हाला त्यांच्या संपर्कात राहून, त्यांच्या सानिध्यामध्ये राहून तुम्हाला ते शिकायचं आहे. आणि प्रत्येकाला आपण जशी मी आजचा आपण जसं टॉपिक आहे की प्रत्येकाची तुलना स्वतःशी नाही करायची. जे तुझ्यामध्ये सामर्थ्य आहे ते कदाचित इतरांमध्ये नसेल. काही गोष्टी वेळेनुसार भेटत असतात. तुझ्या मेहनतीला, तुझ्या कष्टाला नक्कीच यश येईल, पण काही वेळ असतो, काही टाइम असतो, त्या टायमाच्या नंतरच तुला तो यश येईल. भरपूर लोकांनी जसं एखादं झाडाचं उदाहरण घ्यायला तर आपण जसं एखाद्या बांबूच्या झाडाचं आपण उदाहरण घेऊ. बांबू लावल्याच्या नंतर बांबू जेवढा बाहेरवरून दिसतो तेवढाच त्या दुप्पट तिप्पट तो खाली स्वतःची मुळे रोवत गेलेला असतो. त्यानंतर तो स्वतः काही वर्षानंतर, काही कालावधीनंतर तो वरती डेरेदार होत असतो. त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वतःची मुळे जी आहे, ते तुमचे विचार आहे, तुमची जे मेहनत आहे ती अंदरुनी ठेवायची, त्यांना तुम्हाला एकदम जमिनीत गाडायचे, त्यांना तुमच्या विचारामध्ये गाडायचे. ज्यावेळेस तुम्ही सगळे मेहनत, कष्ट आणि तुमचे विचार निर्मळ पॉझिटिव्ह ठेवता, स्वतःबद्दल चांगला विचार करता, चांगलं शिक्षण घेता, चांगला तुम्ही लोकांकडून शिकण्याचा प्रयत्न करता, चांगले विचार करता, चांगलं आचरण करता आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला नवीन काय शिकण्याची संधी येईल त्या त्यावेळेस तुम्ही जी नवीन संधी, नवीन गोष्ट शिकत असाल तर त्या त्या प्रत्येक वेळेस तुम्हाला स्वतःची तुम्ही जी मुळं आहे ती तयार करण्यासाठी तुम्हाला स्वतःला मेहनत घ्यायची आहे. त्यानंतरच तुम्ही स्वतःला कुठेतरी काही वर्षानंतर स्वतःला स्ट्रगल केल्याच्या नंतर स्वतःला तुम्हालाही अभिमान वाटेल आणि एक दिवस अशी वेळ येईल की त्या दिवशी तुम्हाला तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच मिळवू शकाल. तर तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी करू नका आणि कधीही जर इतरांशी तुलना करायची असेल तर तुम्ही फक्त त्या लोकांशी तुलना करा की ज्या लोकांनी म्हणजे ज्यांची परिस्थिती बिकट असताना सुद्धा त्यांनी खूप कष्ट घेतले आणि त्या कष्टातून आज त्यांचं चीज झालं, त्यांना यशस्वी म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये यश संपादन केलं. त्याच पद्धतीने मी सुद्धा माझी परिस्थिती काय आहे, मी काय करू शकतो, ह्या गोष्टीचा तुम्हाला विचार करणं खूप गरजेचं आहे. माझ्यामध्ये सामर्थ्य काय, माझ्यामध्ये किती आत्मविश्वास आहे, मी स्वतःबद्दल किती विचार करतो, स्वतःला किती आनंद ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हाला करायचा आहे. तुलना ही फक्त स्वतःच्या बुद्धीची असली पाहिजे, स्वतःसोबत असली पाहिजे की मी माझ्यासाठी काय करू शकतो. तर ह्या गोष्टीचा तुम्हाला नक्की त्याच विचार करायचा आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जास्त नव्हती चर्चा करायची, थोडक्यात आपण या विषयावर आज बोलणं हे करूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला माझ्याकडून ह्या टॉपिकवर जो आज आपला टॉपिक होता की स्वतःची तुलना इतरांशी करू नका, तर ह्याच विषयाच्या आधारे आपण पुढचा एक महत्त्वाचा मोठा व्हिडिओ बनवणार, त्यामध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती त्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मी देतो. धन्यवाद.